मिरजेत टेम्पो असोसिएशनकडून स्टेरिंग छोडो आंदोलन, बेमुदत आंदोलनाला सुरुवात. हिट अँड रन कायद्याविरोधात चालक आक्रमक, आज रॅली काढून सर्व वाहन चालकांना यामध्ये सामील होण्याचं आवाहन. केंद्र शासनाने आणलेला हिट अँड रन कायद्याच्या विरोधात मिरज टेम्पो असोसिएशनच्या तर्फे स्टेरिंग छोडो बेमुदत आंदोलन सुरू केलंय. आज सर्व टेम्पो जागच्या जागी उभे असून चालकांनी मिरज शहरात रॅली काढून निदर्शने व्यक्त करत टेम्पो, रिक्षा, भाजी वाहतूक, दूध, diesel, petrol tanker, ambulance, school bus या सर्व चालकांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. शासनाने लवकरात लवकर हा कायदा रद्द केला नाही तर आंदोलनातील तीव्रता वाढवण्याचा इशारा परशुराम मोतुगडे यांनी दिलेला आहे.
प्रत्येक घरात एक प्रत्येक घरातील व्यक्ती ही ड्रायव्हर आहे. मग ते मोटरसायकल ड्रायव्हर असो किंवा त्याच्या घरातली वरती कार असो. त्यामुळं केंद्र सरकारने एकशे एकोणपन्नास खासदारांना निलंबित करून जो काळा कायदा सरकार जनतेवर लादलेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा. कारण सर्वसामान्य ड्रायव्हर हा सर्वसामान्य कुटुंबातील आहे. जो कुठं ड्रायव्हर म्हणून काम करतो त्याला फार फार तर पंधरा हजार, दहा हजार, बारा हजार पगार असतो. त्यानं जर ॲक्सिडेंट केला, ॲक्सिडेंट का ॲक्सिडेंटली होत असतोय, तो काय मुद्दाम करत नसतोय. त्यामुळं त्याला पगार किती आणि त्याला त्याचं घर चालवण्यानंतर त्याला शिल्लक राहणार किती. त्यामुळं केंद्र सरकारनं जे दहा लाख रुपये दंड आणि सात वर्षाची जेल जे कायदा के केलेला आहे तो रद्द करावा. जर ड्रायव्हराने जर ट्रान्सपोर्टच्या ड्रायव्हरांनी जर संप केला तर महागाई वाढणार आहे काय. त्यामुळं सरकारने ॲम्ब्युलन्सवाल्यांनी जर रद्द केले आणि मंत्र्याच्या मंत्र्याच्या गाडीवरती पण जे ड्रायव्हर आहेत त्यांनी सुद्धा जर संप केला तर तुम्हाला आणण्यासाठी नेण्यासाठी फार त्रास होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारने या तीव्रतेची गोष्ट लक्षात घ्यावं आणि त्वरित कायदा रद्द करावा ही आमची नागरिकांच्या वतीने आणि ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने आणि मी एक मोटरसायकल ड्रायव्हर म्हणून माझी सरकारला विनंती आहे. नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय बस गप्प बसणार नाही, हा तुम्हाला तीव्र इशारा आहे.
आज मिरज तालुका टेम्पो असोसिएशनच्या वतीनं आमच्या झालेल्या ड्रायव्हर व चालक मालक संघटनेच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार हा जो हिट अँड रनचा काळा कायदा सरकारने आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी सर्व आमच्या गाडी चालक मालकांनी स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्याचे निर्णय झालेला आहे. तरी या सरकारला जागे करण्यासाठी आमच्या बरोबर सर्व वाहन चालक आज जो कायदा आहे तो टू व्हीलर वाहन चालकांना सुद्धा लागू होणार आहे. त्यामुळं या कायद्याची जनजागृती होऊन सर्वांनी आमच्या आंदोलनात सहभागी व्हावं व सहकार्य करावं ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि या कायद्याच्या विरोधात आज दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस पासून आम्ही सर्व वाहनधारक स्टेअरिंग छोडो आंदोलन आता सुरुवात केलेली आहे. आणि या आंदोलनामध्ये आमचे टँकर चालक असू द्या, दूध टँकर चालक असू दे, ॲम्ब्युलन्स चालक असू द्या, स्कूल बस चालक, टेम्पो ट्रॅव्हलर चालक, प्रायव्हेट वाहन चालक आहेत, त्याचबरोबर ट्रक ड्रायव्हर, डंपर ड्रायव्हर, इतर ट्रान्सपोर्टमधले जे लाईन करणारे वाहनधारक आहेत त्या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या पद्धतीचं नियोजन आम्ही आता कलेक्टर साहेबांना देणार आहोत. तरी माझी सर्व आमच्या ड्रायव्हर बंधूंना व सर्व गाडी चाल चालक मालकांना विनंती आहे की या कायद्याचा विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ देऊन स्टेरिंग छोडो आंदोलनात सहभागी व्हावं ही विनंती.
Bureau report, S B N Marathi, Miraj.